हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्याशी एक बोर्ड एक्झामिनर म्हणून बोलणार आहे. नेहमीच आपण युट्यूबर म्हणून बोलतो, मी बऱ्याच गोष्टी सांगते, परंतु आज आपण पाहणार आहोत त्या महत्त्वाच्या गोष्टी ॲज अ बोर्ड एक्झामिनर मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की तुम्हाला हे दिसत असेल की हे आहे बोर्डकडून आलेलं letter. As a board examiner म्हणून आम्हाला काम पाहण्यासाठी हे दिलेलं असतं. यातल्या भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बोर्डचा पेपर कशा पद्धतीनं चेक होतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 4 ते 5% marks, टक्के म्हणते, 4-5 marks नाही, 4 ते 5% marks तुमचे नक्कीच वाढणार आहेत आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. कारण बोर्डचा पेपर नेमका कसा तपासला जातो हे मी तुम्हाला सांगणार आहे. यात सर्व गोष्टी सांगितलेल्या असतात, सो मी तुम्हाला ते सर्व दाखवणार पण आहे. आणि काही कॉन्फिडेन्शियल गोष्टी ज्या आहेत त्या दाखवता येत नाहीत, सॉरी फॉर that. परंतु भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की बोर्ड एक्झामिनर म्हणून आम्ही कशा पद्धतीने पेपर चेक करतो आणि तुम्ही तो कसा लिहिला पाहिजे, जेणेकरून की तुमचे marks जे आहेत ते 4 ते 5% वाढतात. आणि वाईट वाटतं की ह्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, त्यामुळे तुमचे असे marks कटतात. तर पहा, ज्यांना हे माहिती असतं तर ते अगदी 95, 99, 100% पर्यंत जातात, पण भरपूर असे स्टुडंट आहेत त्यांना हे माहिती नसतं. सो मी या सर्व गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे की नेमका बोर्डचा पेपर कसा चेक केला जातो, तुम्ही विद्यार्थी म्हणून कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत जेणेकरून तुमचे 4 ते 5% marks वाढू शकतात. तर स्टुडंट्स, आज मी तुम्हाला बोर्डचा पेपर कसा चेक होतो हे पण दाखवून देईल, पेपरही दाखवेल, कुठे कसे marks cut होतात तेही दाखवेल आणि तुम्ही कोणत्या चुका करायला नाही पाहिजेत जेणेकरून तुमचे 4 ते 5% वाढतात. चला तर हे सर्व स्टेप बाय स्टेप बघूया. बघा, आम्हाला नेमकं बोर्डकडनं काय येतं, तर पहा, अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना आम्हाला बोर्डकडनं प्राप्त होतात. सो याच्यामध्ये काय काय असतं तर बघा, याच्यामध्ये एक प्रश्नपत्रिका असते, जसे की ही तुम्हाला प्रश्नपत्रिका दिसेल बघा याच्यामध्ये आलेली, ही आहे मागील वर्षीची प्रश्नपत्रिका. मी मागील वर्षी सुद्धा बोर्ड एक्झामिनर होते, सो त्या वर्षी आलेलं आहे, हे सर्व दाखवतीये तुम्हाला. सो अशा प्रकारची प्रश्नपत्रिका जी ज्या वर्षी झालेली असते त्या वर्षीचा तो पेपर असतो, तो येतो. त्याच प्रकारे याच्यामध्ये बघा आपल्याला आणखी त्याची आन्सर शीट येते. ही आहे आन्सर शीट. याच्यावर तुम्हाला कॉन्फिडेन्शियल असं लिहिलेलं दिसेल. तर ही जी आहे ही असते उत्तरपत्रिका. याच्यामध्ये बोर्डने आम्हाला उत्तरं कशी लिहायची, कशी लिहिलेली असतील आणि ती आपण कशी तपासली पाहिजे, तर त्याचे मार्गदर्शक आन्सर दिलेले असतात स्टुडंट्स. याच्यामध्ये उत्तरं दिलेली असतात आणि योग्य त्या ठिकाणी पूर्ण उत्तरं नाही दिलेली असतील तर योग्य त्या ठिकाणी योग्य त्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या असतात. सो त्या सर्व सूचना, आता मी हे प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवू शकत नाही कारण हे सगळं कॉन्फिडेन्शियल असतं, विश्वसनीय असतं, गोपनीय असतं.
सो आपण ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला तोंडी सांगेल, कारण ॲज अ बोर्ड एक्झामिनर मला पण काळजी वाटते की तुम्हाला जर या गोष्टी माहिती असतील तर तुम्ही निश्चितच तुमचे marks जे आहेत ते वाढवू शकता. तर ह्या सर्व गोष्टी आपण पेपरच्या सहाय्याने पाहूया की कशा पद्धतीनं बोर्डचा पेपर चेक केला जातो आणि त्याचबरोबर कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे मार्क वाढू शकतात. चला तर आता पाहूया पेपर्सच्या मदतीनं.
बघा, आपले सेक्शन फर्स्ट असेल या पद्धतीनं एकाखाली एक तुम्ही लिहिलेलं असेल, तुम्ही कसंही लिहिलेलं असेल तरी चेकिंग या पद्धतीनं होते. पहा, प्रत्येक बीटला राईट केलं जातं आणि या पद्धतीनं हाफ हाफ मार्क तुम्हाला इथे दिलेला दिसेल. बघा, इथे सुद्धा इथं 1 मार्क्सचं बीट आहे, इथे 1 मार्क्सचं बीट आहे. सो अशा पद्धतीनं हे सर्व बीट्स जे आहेत ते लिहिले जातात. आता इथे तुम्हाला 4 बीट सोडवायचे आहेत. एक्स्ट्रा जर बीट सोडवलेलं असेल तुम्ही तर पहा इथे हे 4 आहेत, परंतु पुढे पण सोडवलेले आहेत. पहा तुम्हाला दाखवते मी, या पद्धतीनं इथे सुद्धा हे बीट्स तुम्हाला सोडवलेले दिसतील, आहे ना. सो हा झाला 5वा बीट आणि हा झाला 6वा बीट. सो 6ला 6 बीट्स इथे लिहिलेले दिसतात. आता असं जर झालेलं असेल तर पहा या पद्धतीनं तुम्हाला इथे गोल केलेलं दिसेल, राईट. सो इथं गोल केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर एक्स्ट्राचं बीट सोडवलेलं असेल तर या एक्स्ट्राच्या बीटला अशा पद्धतीनं गोल केला जातो, जेणेकरून ते मार्क मोजत असताना एक्स्ट्राचे मार्क धरण्यात येऊ नयेत. तुम्ही जर एवढं छान सुटसुटीत लिहिलेलं असेल, बघा आता आपण कसं लिहायचं, आपले 4-5 मार्क्स कसे वाढवू शकतात, तर पहा इथे तुम्हाला 6 पॉईंट लिहिलेले दिसतात. स्कूलशी रिलेटेड शब्द लिहायचे आहेत, पण 4 न लिहिता तुम्हाला इथे ते किती दिसतील, 6 लिहिलेले दिसतील. ओके, सो अशा पद्धतीनं ही टिप लक्षात ठेवा की तुम्ही 6 बीट लिहा, 1 किंवा 2 एक्स्ट्रा बीट जरूर सोडवायचेत. इथे सुद्धा तुम्हाला चेन दिलेली आहे रिलेटेड वर्ड्सची, सो वर्बची चेन दिलेली आहे. सो चेन लिहिताना सुद्धा आपल्याला इथे एक तरी शब्द जो आहे तो जास्तीचा लिहायचा आहे, म्हणजे ही तुमची टीप असेल. आणि या पद्धतीनं लिहा, अगदी सुटसुटीत. पहा मार्जिन कशा पद्धतीनं मारलेले आहे ते तुम्हाला दिसेल इथे. पहा 1 2 3 अशा 3 मार्जिन मारलेले आहेत, कारण आपल्या इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बीट्सची संख्या खूप वेगवेगळी असते, हो ना. सो त्या पद्धतीनं बघा मेन क्वेश्चन कशा पद्धतीनं लिहायचं तुम्हाला दाखवते. सो बघा इथं मेन क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन नंबर 1 या पद्धतीनं इथे आपल्याला मेन क्वेश्चनचा नंबर लिहायचा आहे. त्यानंतर पहा सेक्शन जे आहे ते अशा पद्धतीनं मध्यभागी तुम्हाला हे सेक्शन लिहायचं आहे. सो या पद्धतीनं सेक्शन लिहा. त्याच्यानंतर ए आणि बी अशा पद्धतीचे बीट जे आहेत ते तुम्ही इथे ए लिहू शकता, तुम्ही हा ए इथे सुद्धा ऍड करू शकता याच्यानंतर. त्याच्यानंतर जे 1 2 3 बीट्स आहेत हे आपण सेकंड मार्जिनमध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यापेक्षा पुन्हा 1 2 3 4 असे बीट्स आहेत आपल्याला, सो ते आपण तिसऱ्या मार्जिनमध्ये लिहिलेले आहेत. सो एक्झामिनर जो आहे तो इकडच्या ह्या मार्जिनमध्ये जिथं तुम्हाला हे मार्क्स दिलेले दिसतील, ही पूर्ण मार्जिन जी आहे ती तुम्हाला सोडायची आहे, ती फक्त एक्झामिनरसाठी असेल. आता पहा सपोज तुमचे हे क्वेश्चन 1 पूर्ण झालेलं आहे, त्याचे मार्क्स बोर्डचे कसे दिले जातात. पहा काहींना असं वाटतं की आमचे मार्क्स कसे वाढतील. आता काहींना असं वाटतं की हा आता ए बीट आहे, सो हा ए बीटमध्येच तुम्हाला समजा हाफ मार्क पडले कुठल्याही एखाद्या क्वेश्चनला, तर त्या हाफचे एक होतात का, तर नाही, प्रत्येक बीटला हाफचा एक होत नसतो. तर क्वेश्चन 1 मध्ये पूर्ण जर एखादा अर्धा मार्क झाला, समजा तुम्हाला 7.5 मार्क पडले, टोटल 7.5 होत आहेत, तर तुमचा एकूणमध्ये मार्क इथं 8 दिला जातो. पण केव्हा ह्या दोन्हीची बेरीज जर तशी आली तर, ओके. सो जसं की सपोज एच्या प्रश्नाला तुम्हाला 7.5 मार्क पडलेत, ठीक आहे, 7.5 पडले. आणि बीच्या प्रश्नाला समजा हे 2 मार्क पडलेले आहेत. सो 7.5 आणि हे 2 किती होतात? 9.5 होतात. सो इथे तुम्हाला 9.5 लिहिल्या जातात आणि याच्या पुढे 10 राऊंड फिगर होते. सो अशा पद्धतीनं तुम्हाला जर टोटल क्वेश्चनमध्ये लक्षात घ्या, टोटल क्वेश्चनमध्ये 9.5 व्हायलेत, ए आणि बीचे धरून 9.5 होत आहेत. सो टोटल क्वेश्चनमध्ये जर 9.5 असे हाफ मार्क पडत असतील तर याचा हाफ मार्क वाढवून भेटत असतो आणि इथं तुमचा मार्क 10 होतात, म्हणजेच पूर्ण मार्क, अर्धा मार्काचा फायदा होतो. आणि लक्षात घ्या, हे लिहिण्याची पद्धत कशी आहे. सो याचे मार्क पडलेले इथे वर घ्यावे लागतात, बीचे मार्क इथे वर पडलेले घ्यावे लागतात. आता हे कसं असतं तर प्रत्येक पेजवर सपोज तुम्ही आता हे बीट आहे, सो हे ए ए बीट आहे. आता ए बीटमधला सपोज हा प्रश्न एखादा विद्यार्थी कच्चा असतो, त्याने हा प्रश्न जो आहे तो पुढच्या एखाद्या पानावर लिहिला. समजा इकडे हे 7 पानावर लिहिला, आता हे पान नंबर 7 आहे, ह्या 7 पानावर लिहिला. इथं जर मार्क मला पडलेले हे 2 मार्क आहेत, आता त्यानं पहिल्या क्वेश्चनचे लिहिले तर या पानावरून मला ते काय करावे लागतात मार्क. पहिलाच क्वेश्चन आहे तो ॲक्च्युअल त्याने इथे सोडवायला हवा, पण तो त्याने नाही सोडवला, ते पुढच्या पान नंबर 7वर सोडवला. तर मला काय करावं लागतं, त्या पान नंबर 7चे मार्क इथे घ्यावे लागतात, इथे मला ते ॲड करावे लागतात. मग इथे लिहित असताना मला प्रत्येक वेळेस लिहावं लागतं की पान नंबर 7 वरून मार्क घेतले, पान नंबर 2 वरून घेतले, असे जिथे जिथे एक्स्ट्रा क्वेश्चन लिहिले. त्यासाठी काय करायचं, टीप लक्षात घ्या. सो यासाठी तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सिरियली लिहा, क्रमाने लिहा, उत्तरं जी आहेत ती क्रमाने लिहा. तुम्ही जर क्रमाने लिहिलं तर तुमच्या अशा पद्धतीनं गोंधळ उडत नाही. एखाद्या वेळेस एक्झामिनरकडून काय होतं, मार्क घ्यायचे राहतात, लिहायचे राहतात, सो मग तुम्हाला मार्क्स कमी पडतात. सो असं होऊ नये त्यासाठी टीप लक्षात ठेवा, क्रमाने लिहा. आता पहा, तुम्ही जर बिगिनर्स असाल म्हणजे तुम्ही कच्चे असाल तर असे ट्रू फाल्सचे फक्त ट्रू फाल्स असेच लिहा, म्हणजे तिथं वाक्य लिहायची गरज नाही. परंतु जर तुम्हाला वेळ पुरे होत असेल, व्यवस्थितरित्या तुमचा पेपर संपत असेल आणि वेळ उरत असेल तर इथं सेंटेन्स जरूर लिहा, म्हणजे गिवन सेंटेन्स लिहून नंतर ट्रू किंवा फाल्स असं वाक्य लिहा, अधिक जास्त चांगलं दिसतं आणि तुमचे मार्क्स जे आहेत, ऑफकोर्स ह्यालाही मार्क कट होत नाहीत, परंतु ते अधिक चांगलं दिसतं. त्याच्यानंतर पहा, अशा पद्धतीने जे तुम्हाला डायग्राम सांगितलेले असतात ते डायग्राम जे आहेत इथे टीप लक्षात ठेवा. डायग्राम जे आहेत त्यांनी जसे दाखवलेत तसेच आपल्याला काढावे लागतात. त्यांनी इथं जर चौकट दाखवली, तुम्ही जर ओव्हल शेप काढलात तर चालत नाही. सो त्यासाठी डायग्राम जरूर काढा. आणि हां, महत्त्वाचा प्रश्न असा असतो तो अंडरलाईनच्या बाबतीमध्ये. बघा, इथे काही प्रश्न दिलेला आहे, इथं तुम्हाला अंडरलाईन करायची आहे, रिकाम्या जागा आहेत ह्या. सो अशा जर रिकाम्या जागा आल्या तर अंडरलाईन करण्यासाठी वेगळा पेन वापरा, लाल नाही वापरायचा आहे, मी इथे ठळक दिसावं म्हणून वापरलाय. सो काळ्या शाईनं लिहिलेलं आहे माझं, तर तुम्ही इथं निळा पेन वापरू शकता. अशा पद्धतीनं अंडरलाईन करायला काळ्याच्या ऐवजी निळा, निळ्याच्या ऐवजी काळा असा पेन तुम्ही वापरू शकता. सो वापरायलाच हवा, अंडरलाईन केलेलं दिसलंच पाहिजे, म्हणजे एक्झामिनरला पेपर चेक करायला कमी मेहनत लागते, कमी श्रम लागतात आणि जेवढा लवकर पेपर त्याचा चेक होतो तेवढं तुमचं इम्प्रेशन जास्त पडतं. आणि जिथे एखाद्या वेळेस अर्धा मार्क द्यायचा असेल तर एक्झामिनर खुश होऊन एक सुद्धा मार्क टाकून देतो, मायनर मिस्टेक असेल तर. आता पहा, पर्सनल रिस्पॉन्समधली टिप तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. पर्सनल रिस्पॉन्सचं जे आन्सर आहे पहा, खूप जण म्हणतात त्याला मार्कच पडत नाहीत. आता बोर्ड एक्झामिनर काय करतो, तर बोर्ड एक्झामिनरला पाहावं लागतं की याचं आन्सर योग्यरित्या मोठं लिहिलेलं आहे का. तुम्ही एक आणि दोनच वाक्यात आन्सर लिहिलं तर त्याला डेफिनेटली 2 मार्क पडत नाहीत. सो लक्षात ठेवा, एक तर उत्तर दोन, कमीत कमी एक पॅरेग्राफ पाडून उत्तर लिहा. ओके, सो याचा व्हिडिओ जरूर पहा की पर्सनल रिस्पॉन्सचे क्वेश्चनचे आन्सर कसे लिहिले पाहिजेत जेणेकरून पैकीच्या पैकी मार्क्स पडतात. सो इथं तर काय केलं पाहिजे, येस नो टाईपचं क्वेश्चनचं आन्सर एका लाईनला लिहा, वन लाईन ब्लँक सोडा आणि त्याच्यानंतर 6 ओळी, कमीत कमी 6 ओळीमध्ये तुमचं उत्तर आलं पाहिजे. या पद्धतीनं तुम्हाला हे उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. असं उत्तर लिहिलं तर निश्चित तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स पडतात, म्हणजेच तुमचे मार्क्स वाढायला मदत होते. त्याचबरोबर बघा इथे तुम्हाला B2मध्ये एक क्वेश्चन दिलेला आहे, हा सुद्धा तुम्हाला कॉम्प्लेक्स क्वेश्चन दिलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहित असताना पॉईंट अशा पद्धतीनं 1 2 3 या पद्धतीनं पॉईंट लिहायचे. हे 1 2 3 क्रमांक इकडे पण देऊ शकता आणि अशा पद्धतीनं सुटसुटीत लिहायचं आहे, म्हणजे मार्क्स चांगले पडतात, पेपर दिसायला छान दिसतो. आता इथे पहा तुम्हाला एक बॉक्स दिलेला आहे. जसं बॉक्स जसं काही त्यांनी दिलेलं असतं पेपरला त्याच पद्धतीनं काढणं गरजेचं असतं, पेपर आकर्षक दिसतो. आता पहा तुम्हाला इथे दिसेल की अपोजिट वर्ड्स दिलेले आहेत. सो अपोजिट वर्ड्स जर दिलेले असतील एक्झाममध्ये तर पहा या पद्धतीच्या क्रॉसच्या खुणा लिहिणं आवश्यक आहे. आणि याचबरोबर तुम्हाला दिसेल हे ग्रामरचे पॉईंट्स आहेत, आन्सर आहेत, ते या पद्धतीने बघा व्यवस्थित लिहिलेत, 1 1 लाईन सोडलेल्या दिसतील तुम्हाला. चेकिंग पहा कशा पद्धतीनं आहे आणि वरच्या बाजूला जिथं क्वेश्चन सुरू झालेला आहे तिथं अशा पद्धतीनं बोर्डचे एक्झामिनर मार्क्स देतात, म्हणजेच आम्ही मार्क्स देत असतो. याच पद्धतीनं बघा इथे शेवटी दाखवलेलं आहे की क्वेश्चन 2ला एचे मार्क अधिक बीचे मार्क. आता का जागा सोडावी, इथे तुम्हाला जागा सोडलेली दिसेल पहा, क्वेश्चन 2 पूर्ण झालेला आहे, क्वेश्चन 2 पूर्ण झालेला आहे आणि आपल्याला क्वेश्चन 3 वर जायचं आहे समजा, तर मग क्वेश्चन 2ची इथं जर ही एवढी जागा राहिलेली असेल तर ती जागा तशीच सोडून द्या आणि नवीन पानावर नवीन प्रश्न सोडवा. का सोडवावा, तर अशा पद्धतीनं बोर्ड एक्झामिनरला ॲडिशन करावी लागते. इथे मेन्शन करावं लागतं की क्वेश्चन 2मध्ये जर बीट असतील ए बी तर ह्या ए बीचे मार्क इथे लिहावे लागतात. बऱ्याच वेळेस विद्यार्थी वेगवेगळ्या पानावर बीट सोडवतात तर ते आम्हाला इथे लिहावं लागतं की कोणत्या पानावरून मार्क घेतलेले आहेत. सो त्यासाठी इथला हा जो स्पेस असतो तो जर राहिला असेल तर तो रिकामा सोडायलाच हवा. पहा पोएट्रीचे पण याच पद्धतीनं तुम्हाला मार्क्स दिलेले दिसतील, अगदी पॉईंट वाईज तुम्हाला इथे मार्क दिलेले दिसतील. राईट या पद्धतीनंच केलेलं असतं, त्यामुळे मार्जिनमध्ये गोंधळ करू नका. सो मार्जिन सुटसुटीतरित्या 3 मार्जिन मारले की व्यवस्थित दिसतं, ओव्हर रायटिंग होत नाही. ते जे मार्क्स दिलेले असतात तुम्ही जर एकच मार्जिन मारली तर काय होतं, हे मार्क त्याच्यावर ओव्हर राईट होतात. मी इथे तुम्हाला हे स्केच पेनने दाखवलेत पण पेन न दिलेले असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये ते मार्क्स लपले गेले नंबरमध्ये तर तुमचा लॉस होतो. त्यानंतर पहा ॲप्रिसिएशन ऑफ the poem या पद्धतीनं जरूर सोडवा आणि असं सोडवलेलं असेल तर बघा या पद्धतीनं बोर्डचा एक्झामिनर म्हणजेच मी तुम्हाला असे मार्क्स दिलेले दिसतील. सो या पद्धतीनं प्रत्येक पॉईंटला मार्क आहेत. सो इथे टायटल लिहिलं तर त्याला हाफ मार्क असतो, नेम ऑफ the poet लिहिलं तर हाफ मार्क. सो या पद्धतीनं चेकिंग करावी लागते. तुम्ही जिथं लिहिलेलं आहे तिथं मार्क दिला जातो आणि लिहिलेलं नसेल तर तिथं क्रॉसची फुल्ली दिली जाते, म्हणजे तुमचे मार्क तिथं मायनस होतात किंवा ते कमी दिलेले जातात. सो या पद्धतीनं तुम्ही जर लिहिलं पहा कसं सुंदर लिहिलेलं आहे. आता बोर्ड एक्झामिनर म्हणून आम्ही काय पाहत असतो, तर समरी जर लिहिली असेल तर आम्ही टायटल लिहिलंय का पाहतो, व्यवस्थितरित्या कमीत कमी एखादा पॅरेग्राफ पाडून आन्सर लिहिलंय का. त्यानंतर मेन पॉईंटवरून आम्हाला पटपट उत्तर समजतं की तुमचे समरी रायटिंगचे सर्व पॉईंट्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि या पद्धतीनं जर लिहिलेलं असेल तर पहा आम्ही 4 ते 5 मार्क नक्कीच देतो, पण याच पद्धतीनं लिहा. सो बोर्ड एक्झामिनर म्हणून आम्ही काय करतो ते मी तुम्हाला सांगत आहे. लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ जरूर शेअर करा.
आता पहा रायटिंग स्किल कसा तपासतो, बोर्ड एक्झामिनर रायटिंग स्किल कसा तपासतो. बघा प्रत्येक पॉईंटला जिथं तुम्हाला मार्क्स सांगितलेले असतात तशाच प्रकारे पॉईंटला मार्क दिले जातात. ॲड्रेस लिहिला हाफ मार्क दिला जाईल, सॅल्युटेशन लिहिला हाफ मार्क दिला जाईल. यानंतर पूर्ण बॉडी ऑफ the letter, इथून तुमचं बॉडी ऑफ the letter सुरू होतं. सो हे बॉडी ऑफ the letter तपासले जातं. जसं की नेक्स्ट पहा या पद्धतीनं body of the letter check केलं जाईल. पहिले 2 पॅरेग्राफ, त्यानंतर हा तिसरा पॅरेग्राफ, हा चौथा पॅरेग्राफ, तो व्यवस्थितरित्या वाचला जातो. सर्व पॉईंट सगळे लिहिलेले आहेत का, प्रॉपरली त्याचा क्लोजिंग पॅरा लिहिलेला आहे का, बघा हा क्लोजिंग पॅरा आहे किंवा याला आपण एंडिंग पॅरा म्हणतो, हा लिहिलेला आहे का हे पाहिलं जातं. त्याच्यानंतर एंड प्रॉपरली केला आहे का हे पाहिलं जातं. Body of the letter correct असेल, व्यवस्थित असेल तर पहा या पद्धतीनं याला 2.5 मार्क दिलेले दिसतील तुम्हाला इथे. तशाच प्रकारे इथे जर तुम्ही हा एंड प्रॉपरली केलेला असेल तर याला हाफ मार्क आहे. सो हा पॉईंट आणि हा पॉईंट याला मिळून हाफ मार्क मिळतो. सो अशा पद्धतीनं तुम्हाला इथे 5 मार्क्स दिसतील, कारण यातले ग्रॅमॅटिकली सेंटेन्सेस सुद्धा एकदम करेक्ट आहेत. सो म्हणून याला 5 पैकी 5 मार्क्स पडलेले आहेत. याच्यातल्या वाक्यरचना जर चूक असतील पहा तुमच्या, तर मग तुम्हाला इथे ग्रामरचा 1 मार्क मायनस होतो. त्याचबरोबर बघा पुन्हा एकदा दाखवते लेटर. या लेटरमध्ये तुम्हाला अशा अंडरलाईन केलेल्या दिसतील, ह्या अशा अंडरलाईन करायच्या आहेत तुम्हाला आणि वाक्यरचना वेगवेगळ्या वापरायच्या आहेत. जसं की इथं एक एक्सक्लेमेटरीचं वाक्य वापरलेलं दिसतं, अशा पद्धतीनं तुम्हाला इथे निगेटिव्ह सेंटेन्स वापरलेलं दिसतं, don't worry about me, असे वाक्याचे वेगवेगळे रचनेचे प्रकार वापरले तर तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स नक्कीच पडतात. रायटिंग स्किलचा मेन क्वेश्चन जो मी नेहमी सांगते हा लिहा वर्बल टू नॉन वर्बल, कारण हा असा एक टेबल फॉर्म तयार करायचा असतो आणि टेबल फॉर्ममध्ये आपल्याला शब्दांमध्ये माहिती लिहायची असते. बघा अशी माहिती शॉर्टमध्ये लिहायची असते, पूर्ण वाक्यरचना नसतात. त्यामुळे बघा या पद्धतीनं तुम्हाला इथे 5 पैकी 5 मार्क्स पडलेले दिसतील. सो अशा पद्धतीनं आता तुम्ही हे जर समजा अशा पद्धतीनं व्यवस्थित हा डायग्राम नाही काढला तर, किंवा तुम्ही असे 1 2 3 याप्रमाणे पॉईंट नाही दिलेले असतील, सो तुमचं लिखाण चांगलं नसेल, खाडाखोड असेल तर तुमचे मार्क्स जे आहेत ते निश्चितच मायनस होतात. बरेचसे विद्यार्थी पूर्ण उत्तर लिहितच नाहीत, पूर्ण पॉईंट्स लिहित नाहीत. सो जशा पद्धतीनं इथं जे आहेत ते 2 हॉबीज दिलेले आहेत, फोटोग्राफी दिलेली आहे, बर्ड वॉचिंग दिलेली आहे. सो तुम्ही फक्त फोटोग्राफी लिहिलं आणि बर्ड वॉचिंग नाही लिहिलं तर तुम्हाला मार्क कमी पडतील. सो मग ॲज अ एक्झामिनर मला ते मार्क्स तिथं कमी द्यावेच लागतात. सो अशा पद्धतीनं पूर्ण आन्सर लिहिण्याचा प्रयत्न करा. आता ही आहे स्टोरी. बघा आता ॲज अ बोर्ड एक्झामिनर मी स्टोरी कशा पद्धतीनं चेक करेल. सो पाहिल व्यवस्थितरित्या टायटल दिलेला आहे का. आता आम्हाला तर पॉईंट माहीत असतात, त्यामुळे आम्हाला आन्सर ऑलरेडी माहीत असतं. सो टायटल व्यवस्थित दिलेला आहे का आम्ही चेक करू. त्याच्यानंतर स्टोरी आम्ही वाचू, साधारणतः त्याचे पॅरेग्राफ पाहू किती आहेत. मोठी स्टोरी लिहिलेली दिसते बघा, इथपासून इथपर्यंत आहे, म्हणजे ही स्टोरी व्यवस्थितरित्या मोठी लिहिलेली आहे. मग आम्ही ती वाचून पाहतो की वाचल्याच्या नंतर ती कोणत्या काळात लिहिलेली आहे याचा अंदाजा घेतो आम्ही. पास्ट टेन्समध्ये स्टोरी लिहिली पाहिजे. तुम्ही जर प्रेझेंट टेन्स लिहिलेला असेल तर तुमचं मार्क्स आम्ही ऑफकोर्स कमीच देतो. त्याच प्रकारे तुम्ही जर याच्यामध्ये ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स असतील, तुमच्या वाक्यरचना करेक्ट नसतील तर मग तुम्हाला मार्क्स आम्ही नक्कीच कमी देतो. त्या पद्धतीनं अंडरलाईन केलेले मेन पॉईंट्स हे पाहून तुम्ही स्टोरी बरोबर लिहिलेली आहे का हे आम्ही वाचतो आणि आम्ही ठरवतो की कशा प्रकारचे मार्क्स द्यायचे. सो स्टोरी व्यवस्थित मोठी आहे, शेवटी मोरल पण लिहिलेलं आहे, टायटल पण आहे, योग्यरित्या योग्य काळात लिहिलेली आहे, असं जर असेल तर तुम्हाला इथे 5 पैकी 5 मार्क्स पडतात. हा जो पेपर मी तुम्हाला दाखवलेला आहे या पेपरला 80 पैकी 79 मार्क्स पडलेले आहेत. इतका हा छान पेपर लिहिलेला आहे. तुम्हाला जर याची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा.
पहा, ट्रान्सलेशन सेक्शनचे नंबर नावं द्यायला विसरू नका. त्याच्यानंतर आता हे तुम्हाला बीट्स लिहायचे आहेत तर हे शब्द जरूर लिहा. ट्रान्सलेशनसाठी लक्षात ठेवा, गिवन वर्ड्स जरूर लिहा आणि मग त्याच्या पुढे त्याचा अर्थ जो आहे तो लिहा आणि ओव्हरराईट होणार नाही याची काळजी घ्या. 3 मार्जिन मारायला विसरू नका. अशा पद्धतीने इथे पण एक्स्ट्रा सोडवलेले आहेत बघा, 4च शब्द लिहायचे आहेत पण एक्स्ट्रा सोडवा. इथे पण 2च आहेत उत्तरं, परंतु इथं आपण चारीला चारी लिहिलेले आहेत विद्यार्थ्याने. सो मी इथे तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स दिलेत. काय होतं, एखादा शब्द राहतो मग एखाद्या याला मार्क मायनस होतात. सो एक्स्ट्रा सोडवा. सो एक्स्ट्रा सोडवा. इंग्लिशला भरपूर वेळ असतो, आरामात पेपर होतो. त्याचं टाईम मॅनेजमेंट हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट सुद्धा देईल. यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण ते दिलेलं आहे. आणि आपली महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रत्येक क्वेश्चनवर आपण वेगवेगळा व्हिडिओ केलेला आहे. अगदी तुम्हाला हा जो सी बीट आहे याच्यामध्ये प्रोव्हर्ब येतात, तर प्रोव्हर्ब्सवर सुद्धा मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे. पंक्च्युएशन विद्यार्थ्यांना अवघड जातं पहिल्या क्वेश्चनमधलं लँग्वेज स्टडीचं. सो पंक्च्युएशनवर सुद्धा माझा वेगळा सेपरेट व्हिडिओ आहे ज्याच्यात मी इम्पॉर्टंट पंक्च्युएशन दिलेले आहेत, त्याची वाक्य दिलेली आहेत. सो हे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहेत, ते पाहायला विसरू नका. सो पहा, आता तुम्हाला कळालं असेल की बोर्डचा पेपर नेमका कसा चेक होतो आणि कोणती काळजी तुम्ही घेतली पाहिजे जेणेकरून तुमचे 4 ते 5% marks वाढण्यासाठी निश्चितच मदत होते. सो कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. Thank you so much for watching. Thank you.